नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर MPSC Times current affairs जानेवारी फेब्रुवारी मार्च 2023. तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा जी होणार आहे, आता राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी होणार आहे ते एप्रिलमध्ये होणार आहे आणि कंबाईनची जी पूर्वपरीक्षा होणार आहे ते जूनमध्ये होणार आहे. तर कमीत कमी आपल्याला पाठीमागचं एक वर्षाचं current affairs करणं हे गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण हा जी सिरीज आहे ते आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर याच्यामध्ये तुम्हाला 5 क्वेश्चन जे असतील हे तुम्हाला डेलीच्या डेली तुम्हाला भेटून जातील. हे जे 5 क्वेश्चन असतील हे आपल्या part of daily 30 questions MPSC Times current affairs बॅचमधील असतील. म्हणजे आपल्याला बॅचमध्ये तुम्हाला 30 क्वेश्चन्स तुम्हाला पर डे तुम्हाला मिळतील आणि त्यामधील हे 5 क्वेश्चन्स तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. ठीक आहे, तर हा आपला DAY 1 असेल. तर सर्वांनी नक्कीच चॅनल जे आहे ते आपलं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, कोणत्या विभागाने सचिवालय सुधारणा अहवाल प्रसिद्ध केला जो सरकारी कामकाजातील प्रगती दर्शवतो? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रारी विभाग. या विभागानं सचिवालय सुधारणा अहवाल प्रसिद्ध केला जो सरकारी कामकाजातील काय दर्शवतो, प्रगती दर्शवतो. तर बघा, जानेवारी 2023 साठी सचिवालय सुधारणा अहवालाची दुसरी आवृत्ती निर्णय घेणे आणि सार्वजनिक सेवा यासारख्या सरकारी कामकाजाच्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते. तर ही दुसरी आवृत्ती आहे, लक्षात ठेवायची. सचिवालय सुधारणा अहवालाची किती आवृत्ती आहे? ही दुसरी आवृत्ती आहे, जी की निर्णय घेणे आणि सार्वजनिक सेवा यासारख्या सरकारी कामकाजाच्या विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते. प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागाने, त्याला DARPG असं देखील म्हटलं जातं, हा अहवाल जो आहे हा प्रसिद्ध केलेला आहे. हा अहवालामध्ये स्वच्छता मोहीम, सरकारी निर्णय घेण्याची कार्यक्षमता, ई ऑफिसची अंमलबजावणी आणि सरकारच्या सर्वोत्तम पद्धती यासारख्या क्षेत्रावरती लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. तर या अहवालामध्ये कोणत्या क्षेत्रावरती लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे? स्वच्छता मोहीम, सरकारी निर्णय घेण्याची कार्यक्षमता, ई ऑफिसची अंमलबजावणी आणि सरकारच्या सर्वोत्तम पद्धती यासारख्या क्षेत्रावरती लक्ष जे आहे हे केंद्रित करण्यात आलेलं आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, poverty reduction and growth facility PRGF हा कोणत्या संस्थेचा विभाग आहे? काय प्रश्न आहे? Poverty reduction and growth facility हा कोणत्या संस्थेचा विभाग आहे? तर याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर पॉवर्टी रिडक्शन ग्रोथ फॅसिलिटी हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संस्थेचा एक विभाग आहे, लक्षात ठेवा. तर गरिबी निवारण आणि वाढ सुविधा म्हणजेच poverty reduction and growth facility हा जो आहे हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा एक विभाग आहे जो जगातील सर्वात गरीब देशांना काय करतो, आर्थिक सहाय्य प्रदान करतो, लक्षात ठेवायचं आहे. 1999 मध्ये वर्धित संरचनात्मक समायोजन सुविधा पुनर्स्थित करण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आलेली होती. कशासाठी? 1999 मधील वर्धित संरचनात्मक समायोजन सुविधा पुनर्स्थित करण्यासाठी हा जो PRGF जो विभाग आहे या विभागाची स्थापना जी होती ही करण्यात आलेली होती.
IMF ने अलीकडेच जागतिक आर्थिक सुरक्षा जाळे आणि कर्ज निराकरणासह जागतिक आर्थिक आर्किटेक्चर मजबूत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाकडून तातडीची कारवाई करण्याची मागणी जी आहे ही केलेली आहे. ओके, तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर IMF ने अलीकडेच काय केलेलं आहे, जागतिक आर्थिक सुरक्षा जाळं आणि कर्ज निराकरणासह जागतिक आर्थिक आर्किटेक्चर जी संरचना आहे, जो ढाचा आहे तो मजबूत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाकडून काय केलेलं आहे, तातडीची कारवाई करण्याची मागणी जी आहे ही केलेली आहे. तरी तुम्ही लक्षात ठेवा. तर पॉवर्टी रिडक्शन आणि ग्रोथ फॅसिलिटी हा इकॉनॉमिक्सशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे, जो की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा काय आहे, एक विभाग आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, 2024 मध्ये Asia Pacific Conference of German बिझनेसचे यजमान कोणता देश आहे? 2024 मध्ये Asia Pacific Conference of German बिझनेसचे यजमान कोणता देश आहे? तर याचं उत्तर आहे भारत. तर भारत जो आहे हा 2024 मध्ये Asia Pacific Conference of German बिझनेसचे यजमानपद भूषवणारा देश आहे. तर Asia Pacific Conference of German Business हा एक प्रमुख कार्यक्रम आहे जो युरोप आणि आशिया पॅसिफिक प्रदेशातील देशांमधील वैयक्तिक आणि आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी काय करतो, एक व्यासपीठ प्रदान करतो. लक्षात ठेवायचं आहे. Asia Pacific Conference of German Business हा काय प्रमुख कार्यक्रम आहे जो काय करतो, युरोप आणि आशिया पॅसिफिक प्रदेशातील देशांमधील वैयक्तिक आणि आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करतो. 2024 मध्ये भारत जर्मन व्यवसायांच्या आशिया पॅसिफिक परिषदेचे यजमानपद भूषवण्याची काय आहे, शक्यता आहे. म्हणजे 2023 मध्ये न्यूज झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की 2024 मध्ये भारत जो आहे हा Asia Pacific Conference of German बिझनेसचे यजमानपद भूषवणार आहे. तर जर्मनीचे जे कुलपती आहेत ओलाफ स्कोल्झ यांच्या भारत भेटी दरम्यान ही घोषणा जी होती ती करण्यात आलेली होती. ओलाफ स्कोल्झ हे जर्मनीचे कुलपती, त्यांच्या भारत भेटी दरम्यान काय केलेलं होतं, तरी घोषणा जी होती ती करण्यात आलेली होती. आणि या भेटीमध्ये युक्रेनमधील युद्ध आणि ग्रीन हायड्रोजन मधील सहकार्य यावरती मुख्यत्वे लक्ष केंद्रित करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये जर्मनीचे जे कुलपती होते ओलाफ स्कोल्झ यांनी सांगितलं होतं की भारत जो आहे हा आशिया आणि पॅसिफिक परिषदेचे यजमानपद भूषवेल. भारत आणि जर्मनी व्यवसायाच्या आशिया पॅसिफिक परिषदेचं यजमानपद भूषवेल. तर लक्षात ठेवा, ओलाफ स्कोल्झ 2024 मध्ये जी Asia Pacific Conference of German Business होईल त्याचं यजमानपद भारत भूषवेल असं कोणी मेन्शन केलं, ओलाफ स्कोल्झ यांनी मेन्शन केलं. आणि ही जी भेट झालेली होती या भेटीमध्ये जे ओलाफ स्कोल्झ आपल्या भारताच्या भेटीवरती आलेले होते त्याच्यामध्ये युक्रेनमधील युद्ध आणि ग्रीन हायड्रोजन मधील सहकार्य याच्यावरती मुख्यत्वे लक्ष जे होतं ते केंद्रित करण्यात आलेलं होतं. तर हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवावं लागेल. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक 2022 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च कामगिरी केली? तर याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. तर लक्षात ठेवा, हा एक निर्देशांकावरचा करंट अफेअरचा प्रश्न आहे. मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक 2022 मध्ये पश्चिम बंगाल राज्याने काय केलेलं आहे, सर्वोच्च कामगिरी जी आहे ती केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर स्पर्धात्मकता संस्थेने मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक 2022 ची दुसरी आवृत्ती जी होती ही प्रकाशित केलेली होती. आणि हे 10 वर्षाखालील मुलांच्या साक्षरतेचं काय करतं? मोजमाप करतं. लक्षात ठेवायचं. हा निर्देशांक काय करतो? 10 वर्षाखालील मुलांच्या साक्षरतेचं मोजमाप करतो, लक्षात ठेवा. आणि शैक्षणिक पायाभूत सुविधा, शिक्षणात प्रवेश, मूलभूत आरोग्य, शिक्षणाचे परिणाम आणि शासन यासह 5 प्रमुख घटकांवरती आधारित हा निर्देशांक जो आहे हा राज्यांचं मोजमाप करतो. आणि यात पश्चिम बंगालला सर्वोच्च कामगिरी करणारा आणि उत्तर प्रदेशला मोठ्या राज्य श्रेणीमध्ये सर्वात कमी स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. तर मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक 2022 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च कामगिरी केलेली आहे? तर ती पश्चिम बंगाल राज्याने सर्वोच्च कामगिरी केलेली आहे. आणि हा जो निर्देशांक आहे हा स्पर्धात्मकता संस्थेने जो आहे तो प्रकाशित केलेला आहे आणि दुसरा आवृत्ती आहे याची. आणि हा जो अहवाल आहे हा किंवा हा निर्देशांक आहे हा 10 वर्षाखालील मुलांच्या साक्षरतेचं मोजमाप करतो आणि याच्यामध्ये शैक्षणिक पायाभूत सुविधा, शिक्षणात प्रवेश, मूलभूत आरोग्य, शिक्षणाचे परिणाम आणि शासन यासह एकूण 5 प्रमुख घटकांवरती आधारित निर्देशांक राज्यांचं मोजमाप केलं जातं. याच्यामध्ये पश्चिम बंगालला सर्वोच्च कामगिरी करणारा आणि उत्तर प्रदेशला मोठ्या राज्य श्रेणीमध्ये सर्वात कमी स्थान जे आहे हे देण्यात आलेलं आहे. तर हे तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशांच्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी झालेली आहे? आता मॅड काऊ डिसीज, आता हा ऍग्रिकल्चरशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ब्राझील. तर ब्राझील देशांच्या ज्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी जी आहे ही झालेली आहे. तर मॅड काऊ डिसीज ज्याला बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॅलोपॅथी म्हणजे BSE असे देखील याला म्हटलं जातं. या मॅड काऊ डिसीजला बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॅलोपॅथी असं याला म्हटलं जातं. तर हा जो मॅड काऊ डिसीज जो आहे, हा रोग जो आहे हा ब्राझील देशांच्या गुरांमध्ये आढळून आल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि हा रोग जो आहे हा प्रौढ गुरांच्या मध्यवर्ती मज्जा संस्थेवरती परिणाम करणारा एक घातक आणि प्रगतिशील असा रोग आहे. तो काय करतो? मग गुरांच्या मध्यवर्ती मज्जा संस्थेवरती परिणाम करतो. ठीक आहे, आणि जगातील सर्वात मोठ्या गोमांस निर्यातदारापैकी एक असलेल्या ब्राझीलनं मॅड काऊ आजारच्या पुष्टी प्रकरणानंतर चीनमध्ये गोमांस निर्यात जी आहे ही तात्पुरती काय केलेली आहे? स्थगित केलेली आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या देशांच्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी झालेली आहे? याचं उत्तर आहे ब्राझील. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर हे जे क्वेश्चन्स आहेत हे आपल्या पार्ट ऑफ 30 क्वेश्चन्स असतील तुम्हाला डेली आपल्या करंट अफेअरच्या बॅचमधील, त्याच्यामधील हे क्वेश्चन्स आहेत. कोणाला समजा एनरोल करायचं असेल तुम्ही करू शकता. तर हे आपल्याला काय करायचं आहे बॅचमध्ये, तर जानेवारी 2024 एंडिंग पर्यंत जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च 2023 मधील चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला क्लिअर करायचे आहेत. तुम्हाला डायरेक्ट टेलिग्राम चॅनलमध्ये सर्व प्रश्न सोडवायला मिळतील. डेली 30 प्रश्न होतील याच्यामध्ये, जानेवारीचे 10, फेब्रुवारीचे 10, मार्चचे 10, ते तुम्हाला स्पष्टीकरणासहित त्याची PDF मिळेल, तर तुम्ही तिथे रीड करू शकता. याची फीज 150 रुपये प्रति महिना आहे. GKToday सहित सर्व संदर्भ पुस्तक वापरून आपण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न जे असेल ते तुम्हाला पाहायला मिळतील. या बॅचमध्ये दररोज 30 प्रश्न विश्लेषणासहित तुम्हाला पोस्ट जे असतील तुम्हाला मिळून जातील, ते तुम्ही सोडवायचे आहे, त्याचे विश्लेषण सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. जितके जास्त सोडवाल प्रश्न तितके तुमच्या करंट अफेअर्स मधील आत्मविश्वास नक्कीच वाढून जाईल. तर कोणाला समजा चालू घडामोडीत मार्क्स मिळवायचे असेल तुम्ही नक्कीच या बॅचला जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी 9175004691 हा UPI number आहे आणि 9175004691 @IKWIK हा UPI वापरून तुम्ही पे करू शकता.
पे केल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट 9175004691 या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती तुम्हाला नक्कीच पाठवायचं आहे. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. ठीक आहे, तर निश्चितपणे करंट अफेअर्सची प्रिपरेशन चांगली करा. हातातले मार्क्स असतात, अजिबात घालवून देऊ नका. कदाचित हा तुमची पूर्वपरीक्षा काढून देण्यामध्ये सुद्धा तुम्हाला सहाय्य करतो, त्याच्यामुळे ह्या विषयाकडे अजिबात इग्नोर तुम्ही करू नका. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही कोणाला जॉईन करायचं असेल तुम्ही नक्कीच याला जॉईन करू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.